आईचं ऑपरेशनसाठी मी मुंबईला गेली होती आणि ऑपरेशन झालेलं आहे.
तिला इकडं पाहायला वगैरे नाही सांगितलेलं आहे. उजीडा उजीड सा प्रकाशापासून तिला मना केलेला आहे. आता तिला इथं सोडते. फॉलो बॅक सात दिवसाचा आहे.
स्वतःच्या रिस्कवर मी आईचं ऑपरेशन तर केलं, परंतु मलाच ऑपरेशन करताना किंवा झाल्यावर खूप भीती वाटत होती, परंतु मनीषाने खूप मला साथ दिली. एकीने ऑपरेशन सुरू असताना चोवीस तास माझ्या साथ सोबत राहिली, तर दुसरी जी आहे मनीषा, तिने माझं घर आणि मुलं सांभाळले. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आणि फायनली चार ते पाच दिवसांनी माझा हा ब्लॉग येत आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, प्रमोशन करणे हा माझा एक बिझनेस आहे आणि पैसे कमवण्याचं ते माझं साधन आहे. त्याच्यामुळे कोणतीही परिस्थिती असली ना तरी मला माझे प्रमोशन्स थांबवता येत नाही, कारण मी त्या लोकांचं काम घेतलेलं आहे. तर मी गणपतीला मुंबईला होती आणि तिकडेच आम्ही आईला दाखवलं वगैरे आणि मुंबईवरूनच आईची डेट आली होती सतरा तारीखला तिला ॲडमिट करायचं होतं आणि अठराला तिचं ॲडमिट म्हणजे ऑपरेशन होतं. त्याच्यामुळे मी जेव्हा मुंबईला होती ना तेव्हा हे जे मिशो फ्लिपकार्टवाले आहेत ना यांनी सगळे जे प्रोडक्ट आहे ना ते माझ्या फ्लॅटवर पाठवून दिलेले होते. त्याच्यामुळे मी तीन चार दिवसासाठीच पुण्यात आली होती. मला स्वराला हॉस्टेलला पण पाठवायचं होतं, प्लस मला स्वराजला पण स्कूलला पाठवायचं होतं, कारण माझ्या यामुळे या कामामुळे ना मुलांचं खूप नुकसान होत होतं. त्याच्यामुळे मी असं ठरवलं होतं की स्वराला हॉस्टेलला पाठवायचं. माझे तीनचे म्हणजे माझ्याकडे चारच दिवस होते, त्या चार दिवसात मला घरसुद्धा क्लीन करायचं होतं, सर्व काही करायचं होतं आणि माझे प्रमोशनचे व्हिडिओ पण होते, क्लिनिंगचे वगैरे ते पण करायचे होते. तर मी तिकडून परत आली आणि आल्याबरोबर मी पहिले कपड्यांचे व्हिडिओ शूट केले, स्वराला पाठवून दिलं, स्वराजलासुद्धा स्कूलला पाठवून दिलं आणि एका दिवसात जेवढे माझे व्हिडिओ होतात ना तेवढे मी शूट केले आणि शूट केल्यानंतर मी मुंबईला गेली.
आधार कार्ड द्या, आधार कार्ड. आधार आधार कार्ड द्या तुमचं.
ऑपरेशन मी स्वतःच्या रिस्कवर करत होती आणि गावाच्या बाहेर करत होती आणि म्हणजे या मुंबईमध्ये करत होती, परंतु म्हणतो ना आपण काही नाती सोशल मीडियावर न आणणे योग्य आहे. आणि अशा म्हणजे बहिणीपेक्षाही मी ज्यांना खूप मानतो, खूप, ज्यांनी गेल्या चार वर्षापासून माझ्या प्रत्येक सुखदुःखात साथ दिलेली आहे, प्रत्येक सुखदुःखात म्हणजे माझ्यासोबत जितकाही वाईट काळ आला ना त्या काळात त्या माझ्यासोबत होत्या आणि आजही आईच्या ऑपरेशनच्या वेळेस त्या माझ्या ठामपणे सोबत होत्या. आईला डब्बा देण्यापासून, आईला ठेवण्यापासून, इवन माझ्या आईचं ऑपरेशनला ते दोन दिवस ती बिचारी तिची ड्युटी पाठवून म्हणजे गव्हर्मेंट जॉब सोडून ती माझ्या पाठीमागे होती. आणि तेव्हा खरंच खूप हे वाटलं की रक्ताचे नाते खरंच म्हणजे देवाने मला चांगले दिले नाही, परंतु मानलेले नाते खरंच खूप बेस्ट आहे आणि त्याच्यामुळेच आईचं ऑपरेशन खूप छानपणे पार पडलं. आणि म्हणजे मी thanks कशी बोलू मला ते कळत नाही त्यांचे, परंतु एकच सांगते की त्यांच्यासाठी मी माझा जीवसुद्धा देऊ शकते, कारण त्यांचे उपकार आहेत आणि शेवटपर्यंत राहणार. माझ्या मुलांसाठी पण भरपूर करतात, माझ्यासाठी पण भरपूर करतात, माझ्या आईसाठी पण ते भरपूर करतात.
चला फ्रेंड्स, तर आईला आता घरी आणलेलं आहे ऑपरेशन वगैरे करून.
लाईट बंद करतो पहिले. लाईट बंद कर, लाईट.
लाईट लाईट बंद कर, राईट. चला मग आराम वाटते ना तिला? इकडं पाहायला वगैरे नाही सांगितलेलं आहे, उजीड उजीड सा प्रकाशापासून तिला मना केलेला आहे.
चष्मा दुखते बी ते दुखून राहिलं.
आता तिला इथं सोडते, फॉलो बॅक सात दिवसाचा आहे, मग नंतर पण.
तर मी तिथं दोनच दिवस थांबले आणि नंतर त्या बोलल्या की तू घरी जा, कारण स्वराज एकटी आहे. मनीषा पण तिचं काम धंदा सोडून माझ्यासाठी पुन्हा ती पुण्यात आली होती आणि तिची फॅमिलीच खरंच खूप छान आहे की तिने त्यांनीसुद्धा मनीषाला वेळेवर माझ्याजवळ पाठवलं. तर नंतर मग आईला दुसऱ्या दिवशी सुट्टी झाली, परंतु ऑपरेशन करताना जे लेन्स वगैरे टाकतात ना, तर तेव्हा ना थोडासा आईचा डोळा लाल झाला होता. मी खूप घाबरली होती की काही त्रास होणार आहे की नाही. नंतर डॉक्टर्स बोलले की लेन्स लावल्यामुळे थोडासा डोळा लाल होतच असतो. तर अर्धा जीव मुलांमध्ये होता तर अर्धा जीव आईमध्ये होता, परंतु कसं आईला दिसणे खूप आवश्यक आहे, कारण कसं आहे शेवटच्या काळापर्यंत कोणी कोणाचं नसते. त्याच्यामुळे आईला म्हणत होते की तू ऑपरेशन करून घे, म्हणजे निदान शेवटपर्यंत तू तुझी करून खाशील, बाथरूमला जाशील, इकडं तिकडं, बाकी काहीच नाही. कारण आईला जर दिसणं ब हे झालं तर पुढं माझं किती हे होणार, म्हणजे मुलांना सांभाळू की आईला सांभाळू. त्याच्यामुळे मरेपर्यंत आपले हातपाय आणि डोळे चांगले असणे आवश्यक आहे असं मी माझ्या जी मानलेली बहीण आहे तिने भरपूर समजावलं आईला आणि तेव्हा कुठं आई म्हणजे तयार झाली ऑपरेशनसाठी. आणि नंतर आम्ही जे जे हॉस्पिटल इथे ऑपरेशन केलेलं आहे, खूप छान पद्धतीने ऑपरेशन झालं. तिथेही एक माझी सबस्क्रायबर्स मला भेटली आणि तिने डॉक्युमेंटची प्रोसिजर पूर्ण करून दिली आणि आम्हाला ॲडमिट पण करून लवकर दिलं. आणि त्याच्यामुळेच खूप छान वाटलं की आपली ओळख चांगल्या ठिकाणी कामात येते, हॉस्पिटलमध्ये सुद्धा आपले ओळखीचे फॅन्स भेटतात. आणि अर्धा जीव तर आईला सोडून यायचं मन नव्हतं करत, परंतु मनीषाच्या इथं पण दसरा नवरात्र होते आणि अशात तिने आपल्या ऑपरेशनचे दोन दिवस काढून दिले, तेच माझ्यासाठी भरपूर होतं. त्याच्यामुळे मी फक्त सोळाला संध्याकाळी गेली, सतराला आईला ॲडमिट केलं आम्ही, अठराला ऑपरेशन झालं आणि एकोणीसला आईला आम्ही घरी आणलं आणि लगेच मी निघाली संध्याकाळची. तर संध्याकाळी पाऊस एवढा चालू होता, मी मुंबईहून निघाली तेव्हा भरपूर असा पाऊस चालू होता, परंतु जबाबदारी आता दिवाळी दसरा आहे त्याच्यामुळे प्रमोशनचे कामंसुद्धा भरपूर आहे आणि मला जाणं आवश्यकच होतं. परंतु या गोष्टीचं एक अभिमान होता की जाऊ द्या रक्ताचे नाते नसले तरी मानलेले नात्यांनी खूप साथ दिलेली आहे.
चला फ्रेंड्स, तर आता आपण आलेलो आहोत फायनली.
आणि हे एक ऑप स्वामींची मला एक देणगी समजा किंवा आशीर्वाद समजा की स्वामी प्रत्येक ठिकाणी मदतीला येऊ नाही शकत, म्हणूनच ते आपल्या आजूबाजूला असे लोक पाठवतात की जे स्वामींच्या रूपातच असतात.
बघू इथून कुठं जायचं आहे.
आणि माझ्यासोबत जे आहे ना ते स्वामी भक्तच आहेत. आणि फायनली मी पुण्यात आलेली आहे. आणि एकटी प्रवास केल्यानंतर नवीन असल्यामुळे मी थ थोडी रस्ते विसरून जाते, कुठून जायचं कुठून यायचं मला कळत नाही. मग मी उतरले आणि नंतर मग मी म्हणजे बघितलं की मागच्या आठवड्यात आपण इकडूनच गेलो होतो ना. नंतर माझ्या लक्षात आलं, मग मी वर जिना चढली, खाली उतरली आणि नंतर मेन गेटने मी बाहेर आली.
मला असं वाटलं होतं मी विसरली काय रस्ता, परंतु लक्षात आलं नाही, नाही आपण इकडूनच आलो होतो. तर घरी जायचं, चला. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने मी घरी आलेली आहो. मनीषाने केलेला आहे भात, बघा. पाहिजे इकडे.
मेकअप करून बसली.
दोन दिवस कसे गेले मग?
करमत नव्हतं.
हो काय?
हम्म. म्हणून तर रोज फोन पटकन या पटकन या म्हणत होती.
फिरायलाच गेली होती मी तिकडे.
मला मिळत्या कामशिलाच गेल्या होत्या आईच्या ऑपरेशनसाठी.
आणि काही नाती आपण जोडतो ना तर ते टिकवणेसुद्धा खूप महत्त्वाचे असते. म्हणजे ते मला ज्या गोष्टी नाही सांगतात सांगतात करायच्या त्या मी कधीच करत नाही, त्यांच्या गोष्टीला मी कधीच क्रॉस करत नाही. ती मनीषा असो की माझ्या मुंबईच्या फ्रेंड्स असो, त्यांना मी फॉलो करते त्या गोष्टी. जसं त्यांनी मला आता सांगितलेलं आहे की स्वराला अजिबात व्हिडिओमध्ये नाही घ्यायचं, तर मी ते फॉलो करणार आहे, कारण त्या मला चांगलंच गायडन्स करतात आणि चांगलाच रस्ता दाखवतात. तर दुसरा दिवस निघालेला होता आणि मला इथं क्लिनिंगचे व्हिडिओ पण करायचे होते आणि क्लिनिंग पण करायची होती, कारण नवरात्र आता सुरू आहे. तर मनीषाची जायची तयारी सुरू आहे, तुम्ही बघू शकता. मी क्लिनिंग वगैरे आवरली, तिचं तिकीट वगैरे बुक करून दिलं आणि त्याच्यानंतर ओला पण बुक करून दिली होती. परंतु मनीषाचं तुम्हाला सांगते की आल्यानंतर तिला ना माझ्याकडून जावंसंच वाटत नाही, कारण ती म्हणते मला तुमच्या इथं भरपूर करमते, म्हणजे कधी उठा कधी बसा आणि तुमच्या घरात अजिबात पुरुष नाही, त्याच्यामुळे कोणत्याही कपड्यावर राहा, टेन्शन नसतं म्हणते तुमच्या घरी को कोणतंच, त्याच्यामुळे तिला खूप बरं वाटते माझ्या इथं. आणि जाताना प्रत्येक वेळेस रडते, जशी की एखादी माहेरवाशीण घरी जाते, परंतु तिची तिनेसुद्धा मला प्रत्येक माझ्या खराब काळात खूप म्हणजे खूप मदत केलेली आहे. म्हणजे माणूस कसं सुखात तर प्रत्येकजण तुमच्या पाठीमागे उभा राहतो, परंतु जो तुमच्या दुःखात उभा राहतो ना तो तुमचा खरा मित्र आणि सुदामा असतो. की जो ना ती एवढी श्रीमंत असून मी तिच्या मानाने काहीच नाही, परंतु तिला कोणत्याच गोष्टीचा गर्व नाही, ॲटिट्यूड नाही, काहीच नाही. कितीही मागाची वस्तू असली, आपण जरी असं म्हटलं खूप छान आहे तर डायरेक्ट ठेवून जाते, ताई हे तुम्ही घेऊन घ्या. आणि मी सुद्धा तिला जे आवडते ते देतच असते. आणि आज पण तिला तीन चार साड्या, ड्रेसेस वगैरे दिलेले आहेत, कारण भरपूर मीशोचे फ्लिपकार्टचे प्रोडक्ट राहतात, कोणी यूज करत नाही आणि अजून स्वराला ते प्रोडक्ट होणार पण नाही आहेत, त्याच्यामुळं मग मी तिला देऊन देत असते. आणि खरंच छान छान आहेत. जे माझ्या आयुष्याचं आहेत लोक ते म्हणजे मी नशीबवान समजते की ते लोक माझ्या आयुष्यात आहेत. आणि एवढी मोठी बॅग घेऊन फायनली आम्ही दोघींनी चढत उतरत ते बॅग फायनली खाली आणलेली आहे. ओला बुक केलेली होती. मनीषाचे डोळे पाणावलेले होते आणि आईचं पण ऑपरेशन खूप छान झालेलं आहे. आणि भरपूर लोकांना वाटत होतं की आईचं काय झालं, ब्लॉग येत नाही, ब्लॉग येत नाही. झालेलं असं की आता भरपूर मला मीशो आणि फ्लिपकार्टचं काम आहे प्रमोशनचं, त्याच्यामुळे माझा स्कोप तिकडं आहे. यूट्यूबला माझे दोन दिवसातून एका दिवसातून ब्लॉग येत जाईल, मिनी ब्लॉग किंवा शॉर्ट लॉंग ब्लॉग. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमचं मतसुद्धा नक्कीच सांगा. आम्ही स्वामींच्या आशीर्वादाने ऑपरेशन खूप छान पद्धतीने पार पडलेलं आहे. आम्ही इथं ओलाची वाट बघत होतो, परंतु ओला अजून यायला वेळ होते आणि मनीषाचे डोळे पाणावलेले होते. अक्षरशः तिला जायची इच्छा नव्हती आणि तिचं असं मत होतं की मला दसरा करूनच जायचं आहे, परंतु मी तिला बोलली नाही, घरी जा, खूप दिवस झाले तू माझ्यासोबत आहे. तर गोष्टी करता करता फायनली आता आमची ओला आलेली आहे. म्हणजे ही रिक्षामध्येच जाते ती, कारण तिला ना ती कार वगैरे असते ना त्याच्यात ए सी असते तर ते तिला सहन होत नाही. आणि तिला मी जी ट्रॅव्हल्स बुक करून दिली ती पण मी तिला नॉन ए सी बुक करून दिला, कारण ए सी तिला पण सहन होत नाही आणि मला पण सहन होत नाही. मलासुद्धा मळमळ आणि उलटी चक्कर काय काय होते मला माझं मला माहिती. तर ओ टी पी वगैरे दिलेला आहे आणि मनीषाचे डोळे पाणावलेले होते, तिला रडावंसं खूप वाटत होतं, पण मी कंट्रोल केलं होतं, कारण मी जर रडायला बसली ते जर रडायला बसले तर आमचं रडणंच अर्धा तास पुरतं. मग त्याच्यामुळे तिला मी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे तिच्याकडे मी बघतच नव्हते. माझे ऑपरेशन करून दिलं माझ्या आईचं, हेच त्यांचे माझ्यासाठी खूप म्हणजे तुमच्या दुःखात धावून येणारा व्यक्ती खरंच तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टन्स असावा, म्हणजे महत्त्वाचा आहे. तर ट्रॉली काही आत जात नव्हती. शेवटी त्या दादांना बोललं की एवढी ट्रॉली बॅग आत करून द्या. आणि तिला मी सांगत होते की व्यवस्थित संगमवाडीला जा, तिथून व्यवस्थित ट्रॅव्हल्समध्ये बस. कंटिन्यू तिला कॉलही चालू ठेवला जोपर्यंत ती ट्रॅव्हल्समध्ये बसत नाही तोपर्यंत. आणि घरी गेल्या गेल्या तिला कॉल केला, कारण कसं आहे ती घरी पोहोचेपर्यंत माझी जबाबदारी होती. नंतर बाई रडली.
रडू नको, रडू नको.
मम्मा चढू नको.
जा.
बाय. मम्मा मनीषा मारत होती ते पाठा ना.
कुणाला मारत होती तुले?
हा.
बहीण है मेरी. मैं गाँव को गई थी ना तो बच्चों के पास आई.
तर असा होता आजचा दिवस. आणि नंतर हे प्रोडक्ट वगैरे माझं बघणं चालू होतं. आणि आता आईचा फॉलोअप झाला की मग आईला मी इकडे घेऊन येणार आहे. तसं आई तर डायरेक्टली म्हणते मला पुण्यात करमतच नाही, परंतु कसं आहे मी आईला पंधरा दिवस इकडे ठेवणार आणि पंधरा दिवस तिकडे ठेवणार आहे, असं काहीतरी ॲडजस्टमेंट करावंच लागणार आहे. मनीषा गेल्यानंतर घर सुनं सुनं वाटत होतं, करमत नव्हतं. नंतर माझं क्लिनिंग वगैरे सर्व आटोपलं, म्हणजे मी किचन वगैरे स्वच्छ करून घेतली सर्व.
देवघर वगैरे पण स्वच्छ करून घेतलं, कारण कित्येक दिवस झाले देवघर वगैरे सर्व म्हणजे फिरस्ती फिरस्ती म्हणजे आम्ही गणपतीला पण तिकडेच होतो, त्याच्यामुळे घर क्लीन केलंच नव्हतं. तर सर्व घर माझं क्लीन झालेलं आहे. आजचा व्हिडिओ इथं स्टॉप होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चला तर.